महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळात नोंदणीसाठी बांधकाम मजुरांची मूर्तिजापूर येथे शहर पोलीस स्टेशनसमोर एका दलालाकडून मोठ्या प्रमाणात फसवणूक सुरू आहे. मंडळाचं स्वतःचं स्वतंत्र कार्यालय नसल्यानं इतर कार्यालयांना यासाठी प्राधिकृत करण्यात आलंय. या अंतर्गत नगर परिषदच्या झोन कार्यालयातही यासाठीची नोंदणी करण्यात येते. ग्रामीण भागातून रोज मोठ्या संख्येत मजूर आपली नोंदणी करून घेण्यासाठी येत आहेत. मात्र त्यांना नोंदणीची फाईल करून देण्यासाठी चक्क 1000 ते 1500 रुपये लागत आहेत असं सांगितलं जात आहे. हा प्रकार मूर्तिजापूर येथील शहर पोलीस स्टेशन समोर असलेल्या बांधकाम नोंदणी कार्यालयाच्या नावानं एका दलालाने लावलेल्या दुकानात खुलेआम सुरू आहे.
आम्ही जेव्हा भांड्याचा फॉर्म जेव्हा निघाली होती ना स्कीम, तर मग आम्ही ग्रामसेवकची सही शिक्का पाहिजे म्हणे. तर आम्ही ग्रामसेवकला म्हटलं आम्हाला सही पाहिजे म्हटलं, तुम्हाला आम्हाला भांडे भेटते आम्ही पेटीसाठी देईन म्हणे, पण भांड्यासाठी देतच नाही म्हणे, आम्हाला अलाउड नाही म्हणे तुम्हाला सही शिक्का द्यायची. तर महिनाभर आम्ही तसंच थांबलो. मग आता इथं माहीत पडलं आम्हाला, ज्या बायानं खेड्यापाड्यावर भेटले तर तेव्हा यांच्याकडे आलो. तर आम्हाला ग्रामसेवकने सही शिक्का दिला नाही म्हटलं, तर डायरेक्ट पत्तासुद्धा सांगितलं नाही. मग इथं कसं काम होऊन राहिलं, त्याच्यामुळं आम्ही इथं आलो.
आणि इथे पैसे दिल्यावर कामं होतात.
आता घेतले म्हणून मग झालं ते दिलं नाही ना, असं झालं सर.
कुठल्याही मजुराकडून अर्ज व अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र देण्यासाठी शुल्क आकारू नये असं आवाहन मंडळातर्फे करण्यात आलं असलं तरी देखील अशिक्षित गोरगरीब मजुरांकडून हे दलाल 1000 ते 1500 रुपयांची लूट करत असल्याचा धक्कादायक प्रकार आमच्या Vruttadarpan news वृत्तवाहिनीने केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये हा समोर आलाय. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या अंतर्गत असलेल्या नोंदणीकृत मजुरांना विविध योजनांचा लाभ मिळतो. यासाठी शैक्षणिक व सामाजिक लाभ, कुटुंबातील लग्न, गरोदर महिला, नैसर्गिक मृत्यू, अपघाती मृत्यू, मजुरांना अवजारे, साहित्य खरेदी तसेच विविध योजनांसाठी ही नोंदणी बंधनकारक असते. यासाठी अर्ज मोफत आहेत. शासनाला लाभार्थ्याकडून 1 रुपया नोंदणी हे शुल्क भरावं लागतं. त्यानंतर प्रत्येक वर्षात जिवंत असल्याचं प्रमाणपत्र हे सादर करावं लागतं. यासाठी वर्षातून किमान 90 दिवस काम केल्याचा पुरावा असल्याचं प्रमाणपत्र असतं. नगर परिषदेच्या अभियंत्याकडून हे प्रमाणपत्र मिळतं. मात्र याचा फायदा घेत मूर्तिजापूर येथील शहर पोलीस स्टेशन समोर असलेल्या बांधकाम कामगार नोंदणीचे फलक हे लावून एक दलाल चक्क बांधकाम मजुराकडून नोंदणीच्या नावाखाली 1000 ते 1500 रुपये घेत आहे. नोंदणी.
कोणाकोणाकडे 1000 रुपये घेतले मग दोन दोन सटायचे. तर एक साल आमच्या गावातले पेरले बा सर, आणि किचन बेलोरी.
कुठचे तुम्ही?
भांड्याचे किती रुपये लागते?
दोन सटाचे 1000 रुपये घेऊन राहिले.
दोन सटाचे?
हो, दोन सट एका एकाच डबा दोन सट दिले ना आमचे.
अच्छा, कायचं कायचे?
किचन सट आणि एक समजा पेटीचं.
पेटीचा.
पेटीचे किती रुपये?
तसे 500-500 रुपये घ्यायला पाहिजे बाबा त्याच्यानं.
नाही, मला पेटीचे 1000 रुपये सांगितले त्यांना.
मग पेटीच्या बरोबर किचन सेट नाही सांगितलं का?
नाही, फक्त एकच फॉर्म दिला ना त्यांना. हे काय?
करण्याकरता महिलांचीही मोठी गर्दी दिसून येते. विशेष म्हणजे या दलालास पैसे दिल्यानंतर फक्त आधार कार्ड देण्याची गरज आहे, बाकी सर्व हा दलालच करत असल्याचं सांगण्यात येत आहे. याबाबत मूर्तिजापूर येथील उपविभागीय अधिकारी यांच्याशी सदर दलालाकडून बांधकाम कामगार नोंदणी करता मजुरांकडून पैसे उकळले जात असल्याचं आमच्या प्रतिनिधींनी निदर्शनास आणून
साहेब,
गर्दी आहे इथं, होत नाही आज काम.
सांगा आणखी.
साहेब, ते पेटीचा फॉर्मसाठी काय काय
आधार कार्ड आणि फोटो
फॉर्म कुठे भेटेल?
सगळं इथंच भेटते.
तर हे पाहून घेता का ते?
आधार कार्डचे झेरॉक्स आणि बँकेचं पुस्तक नाही पाहिजे.
आहे ना झेरॉक्स, आधार कार्ड आहे, बँकेचं पुस्तक नाही पाहिजे. राशन कार्ड, राशन कार्ड बी नाही. मूर्तिजापूर. खर्च खर्च
झेरॉक्स आणि दोन फोटो.
खर्च 1000 रुपये रजिस्ट्रेशन करायचं आहे.
अच्छा,
ते शिक्के लागतात कोठे साहेबाचे.
ते आणायला लागेल का? ते कायच्यावर आणायला लागेल? फॉर्मवर. ठीक.
तुम्ही आणसाल तर कमी लागतील. तुम्ही सही शिक्के आणसाल तर कमी लागतात पैसे.
अच्छा, ठीक आहे ना. फॉर्म कुठे भेटेल? इथेच भेटेल का आपल्याजवळ? फॉर्म देऊन द्या ना मग.
9 दिवसात पेज.
उपविभागीय अधिकारी यांनी आमच्याकडे कुठलीही तक्रार नाही, पहिले त्याबाबत तक्रारदारास तक्रार देण्यास सांगणार, नंतर बघू असं सांगून वेळ साधली. आता यावर अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी जातीनं लक्ष घालून बांधकाम कामगार नोंदणीचे होत असलेल्या भ्रष्टाचारावर आळा घालून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी ही होत आहे.